Tumhi pan tyatle ahat ka? अशा काळ्या मसाल्यातल्या भाज्या खायला पण आवडतात, पण मसाला कसा बनवायचा हेच माहित नाही. मग अहो हा काळा मसाला तुमच्यासाठी. तुम्हाला जर हा काळा मसाला आवडला ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, तसंच लाईक शेअर पण करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार मंडळी, तर मी आज जो मसाला बनवणार आहे तो काळा मसाला बनवणार आहे आणि ते पण जाळीवर भाजून. हा मसाला कशासाठी बनवणार आहे हे आपण पुढे बघणारच आहे. तर चला सुरुवात करू मसाला बनवायला. एक नवीन जाळी आणली आहे, तिचं पहिलं उद्घाटन सुरुवातीतनं. तर पहिलं खोबरं भाजायला ठेवते आणि कांदा आहे असंच फक्त थोडा फोडायचा असं जरा, म्हणजे छान आतून भाजल. कारण काय होतं, वर वरण वरण भाजतो आणि आतलं तसंच राहतं, त्यामुळे असं फोडून घ्यायचा. तो पण एकदा भाजायला ठेवते. ह्या काळ्या मसाल्याची चव एकदम छान लागते कुठल्याही नॉनव्हेजच्या भाजीसाठी. दोन मिरच्या, हा मसाला भाजून घेते, तोपर्यंत कोथिंबीर धुवून घेते आणि बाकीचं थोडं आवरते. चांगलं वाजते जोर जोरात फटाफट भाजले. आता खोबरं बघा आतून बाहेरून, तर हे जरा भाजून घेते, बाकी सगळं छान भाजले. मिरचीलाही छान डाग पडले. लसूण कांदा गॅस बंद करू, थोडे थंड होऊन देते आणि मग मस्त पाट्यावर वाटून घेते. ह्याच्यातलं आता आपण फक्त खोबरं धुवून घेणार आहे. त्या खोबरंच आहे जरा थोडंसं बुडवायचं आणि थोडं पाण्यात भिजत ठेवायचं, म्हणजे ते वाटताना एकदम इझिली आणि चांगलं वाटलं जातं बारीक. हे कांद्याची फोलकट असतं ते वरची वरची थोडी काढून घ्यायची.
ह्या बाकीच्या गोष्टी जरी जास्त काळ्या नसेल दिसत ना तरी या खोबऱ्यामुळं मसाला असा काळपटच होतो आणि चवीला पण थोडा वेगळा लागतो. लसूण पण छान भाजलाय, त्याचं पण वरचं वरचं थोडं काढून घेते. खोबरं धुवून घेते, म्हणजे काळ असं कडवट लागत नाही जर खोबरं चांगलं धुतलं तर. काळ पाणी स्वच्छ धुवून घेते. लवंग कुठे ठेवलंय का? चार लवंगा, पाच सहा मिरी आणि थोडंसं चक्री फूल. खरं तर मला हे एका डब्यातच ओतायचंय. चक्री फुलचे मी दोनच हे घेते पाकळ्या, दोन पाकळ्या. एवढेच गरम मसाले वापरते कारण माझ्याकडे दुसरा गरम मसाला आहे म्हणून. मस्तपैकी मसाला वाटून घेते. पहिल्यांदा हे थोडंसं बारीक करते, त्यानंतर हा साईडला करू. आता खोबरं घेऊ पहिलं. वास खोबऱ्याचा खूप छान येतोय. सावदा मसाला आणि भाजलेल्या खोबऱ्याचा खूप सुंदर असा वास सुटलाय. खोबरं चांगलं बारीक झालंय करून. आता कांदा घेऊ, मिरची, मस्त कोथिंबीर, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे चांगलं बारीक वाटून घेतलं की मग सगळे एकत्र करून मस्त मसाला एकत्र करून वाटायचं. त्याचा थोडासा तुकडा शेवट घालते कारण ते भाजायचं पण नव्हतं मला, कारण आल्याचा सगळा जो स्वाद असतो तो निघून जातो म्हणून आलं कधीच मी भाजून घातलं नाहीये.
आलं पण एक जीव करून घ्यायचं मसाल्यामध्ये. आता हा सगळा मसाला वाटून झालाय. आता मस्तपैकी ह्याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आणि थोडंसं पाणी घालून एकदा सरसर सगळं एकत्र वाटायचं, कारण आपण आलं शेवट घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे मस्त बघा कसा काळा कुट्टा मसाला तयार झाला. काळा मसाला वाटून झालाय आणि इथं पाटा धुवून मी पाणी पण घेतलंय. पाटा धुतलेल्या पाण्याने पण खूप छान चव येते भाजीला. आता मसाला पाणी रेडी. आणि इकडं मी माझं सगळं पाटा वगैरे स्वच्छ करून ठेवलंय, वाटाही स्वच्छ झालाय.